मुंबईहून आलेल्या व्यक्तींच्या संपर्कात कणकवली शहरातील एका स्थानिक व्यक्ती आल्याने त्या व्यक्तीचा रिपोर्ट काल सायंकाळी पॉझिटिव्ह आला असल्याने कणकवली परिसरात नागरिकांची एकच खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर कणकवलीत नगरपंचायत येथील नगराध्यक्षांच्या दालनात तातडीची बैठक नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या उपस्थितीत आज बैठक पार पडली. या बैठकीत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी घ्यावयाची दक्षता आणि उपाययोजना याबाबत नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी कणकवलीकरांना दक्षता घ्यावी असे आवाहन केलं आहे.
नाही नाही, काय माहित आहे, साहेबांना वरच्या लेवलला फॉलो करणार. शेवटी त्याला आपण बघा, जे आहे ते चालू असतं, आहे ते पण बंद होईल. आपण नको तिथे हे करूया नको, कारण त्यांना आहे प्रशासन आपण ते करणार.
मुंबईहून येणाऱ्या व्यक्तींच्या संपर्कात आल्याने कोरोनाचा धोका सर्वांनाच आहे, याची कणकवलीकरांनी दक्षता घ्यावी असे आवाहन नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी कणकवलीतील परिसरात नागरिकांना केली आहे.
आणि आपण गर्दी टाळण्यासाठी हे केलं वार्ड वाईज जे भजे ते खाणं आणि त्याला बाजूला बसावं असं असं होतं ना.
कणकवलीत नगरपंचायतच्या दालनात नगराध्यक्ष समीर नलावडे व प्रभारी मुख्याधिकारी RJ Pawar तसेच नगरसेवकांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. या बैठकीत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घ्यावयाची दक्षता व उपाययोजना याबाबत आढावा घेण्यात आला.
नाही नाही, काय माहित वरच्या लेवलला फॉलो करणार.
कोरोनाचा प्रादुर्भाव ठरलेले महाविद्यालय पूर्णतः सॅनिटाईज करण्यात आले आहे, अशी माहिती आज झालेल्या आढावा बैठकीत दिली आहे.
आपण बघा, जे आहे ते चालू आहे ते पण बंद होईल. आपण नको तिथे हे करूया नको, कारण त्यांना आहे प्रशासन आपण तसं ते करणार.
या आढावा बैठकीला कणकवली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय पोळ, प्रभारी मुख्याधिकारी RJ Pawar, उपनगराध्यक्ष बाबू गायकवाड, आरोग्य सभापती प्रतीक्षा सावंत, नगरसेवक अभि मुसळे, शिशिर परुळेकर, विराज भोसले, कन्हैया पारकर, कविता राणे, मेघा गांगट, मेधा सावंत, मनोज धुमाळे, ध्वजा उचले आदी उपस्थित होते.
आणि आपण गर्दी टाळण्यासाठी हे केलं ते वार्ड वाईज जे भजे ते खाणं आणि त्याला बाजूला ते बसावं असं असं होतं ना. कणकवली नगरपंचायतचे मी प्रभारी मुख्याधिकारी म्हणून तातडीची कणकवली नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्यासमेत एक तातडीने बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये काल जे आपल्या कणकवली शहरामध्ये जो कोरोना पॉझिटिव्ह मिळाला त्या पार्श्वभूमीवर शहरातले नागरिक जागरूकता असावी यासाठी प्रत्येक नगरसेवकाने आपल्या प्रभाग समितीला दिलेले अधिकार असतील किंवा समितीने केलेलं करायचं कार्य असेल या कार्य करण्यासाठी आपण स्वतः त्यांनी जागरूकता राहून आपल्या शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा कोरोना पॉझिटिव्ह होणार नाही. त्याचबरोबर बाहेरून आलेले प्रवासी असतील ते आले की तात्काळ प्रभाग समितीने आरोग्य यंत्रणेला आणि नगरपंचायतला कळवण्याची दक्षता घ्यावी याबद्दलचे आवाहन आजच्या मीटिंगमध्ये सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांना केलेले आहे. तसंच सर्व नागरिकांनी सुद्धा याबाबत स्वतः काळजी घेऊन सोशल डिस्टन्स असतील किंवा विनाकारण काम नसताना बाहेर फिरणं या गोष्टी टाळाव्या याबाबतचं आवाहन करण्यात आलं.
कणकवली शहरामध्ये 2 दिवसापूर्वी एक पॉझिटिव्ह पेशंट मिळाला. त्या संदर्भात ज्यावेळी आपल्याला समजलं कणकवली नगरपालिकेला, त्यावेळी आपण खबरदारी म्हणून उपाययोजना केल्या. त्यांच्या घराचा परिसर आणि त्यांच्या बाजूला राहणारी 1-2 घरं आहेत ते पूर्ण सॅनिटाईज केले. त्याच्यानंतर जिथे तो काम करतो ते समजल्यानंतर तिथेसुद्धा नगरपालिकेची काल 2 मोठ्या गाड्या पाठवून पूर्ण ते ऑफिस, त्यांचा पूर्ण एरिया जो कंटेनमेंट झोन डिक्लेअर केला तो पूर्ण एरिया कालच्या पुऱ्या दिवसामध्ये सॅनिटाईज केलेला आहे. त्यानंतर जशी जशी आपल्याला माहिती मिळते की कुठच्या एरियात तो पेशंट गेला तर त्या एरियातलं सुद्धा सॅनिटाईज करण्याचं काम आजच्या दिवसामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे कणकवली नगरपंचायत पूर्ण या सर्वावर नियंत्रण ठेवून आहे. कणकवली शहरातील जनतेला मी आवाहन करतो की घाबरून जाऊ नका. जरी पेशंट एक पॉझिटिव्ह मिळाला असला तरी तो त्याची ट्रॅव्हल हिस्ट्री काय आहे, तो कुठे कुठे गेला, काय काय झालं आहे, याचे सगळं प्रशासन म्हणून मुख्याधिकारी साहेब, आरोग्य यंत्रणा यांच्याकडून ते सगळे उपाययोजना चालू आहे. नगरपालिकेकडून उद्यापासून आम्ही अनाऊन्सिंग करतोय की काय कुठे लोकांनी दक्षता घ्यायला पाहिजे. पण तो पेशंट एकच आहे, अजून अन्य पेशंट कणकवली शहरामध्ये नाही आहे, हे मी कणकवली शहरातील जनतेला सांगतो, घाबरू नका. त्याचे सगळे उपाययोजना कणकवली नगरपंचायतने केलेले आहेत. तो पेशंटला 2 दिवसापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी नगरपालिकेचा ह्याची गरज लागेल त्या त्यावेळी नगरपालिका योग्य ती खबरदारी घेईल असं मी या निमित्ताने आवाहन करतो.